नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन अपडेटमध्ये. तर मित्रांनो बघून घ्या, लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारी महिन्यातला जो हप्ता आहे ते कोणत्या कोणत्या महिलांना इथे मिळाला नाही आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. कोणत्या महिलांना मिळाला नाही, काही महिलांना मिळाला, काही महिलांना जो अजून हप्ता जो आहे तो मिळालेला नाही आहे. तर देवेंद्र फडणवीस, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी अपडेट आणलेली आहे की हप्ता जो आहे तो कोणत्या तारखेला मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर बघून घ्या इथे की फेब्रुवारी महिना हप्ता मिळाला नाही, काही महिलांना मिळाला, काही महिलांना मिळाला नाही आणि याची तारीख काय आहे, कोणत्या तारखेपर्यंत आपल्याला हे पैसे जे आहे ते इथे मिळणार आहे, तर तेच बघूया या व्हिडिओमध्ये. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे बघून घ्या तुम्ही, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या या लाडकी बहीण योजनेमध्ये फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे याकडे सर्वच महिलांचे जे लक्ष लागलेले आहे, पण आता प्रतीक्षा संपलेली आहे. मित्रांनो बघून घ्या, मुख्यमंत्र्यांची मोठी अपडेट जी आलेली आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कालच्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितले आहे की फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची तारीख आहे ती आता जाहीर झालेली आहे. तर काय तारीख आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो बघून घ्या इथे, कारण आजपासून कारण आजपासून एकवीस फेब्रुवारी, मित्रांनो आज एकवीस फेब्रुवारी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासूनच जे बँक खात्यामध्ये तुमच्या पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे भगिनींनो, आणि यासाठी वित्त विभागाकडून चौतीस म्हणजे तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो बघून घ्या इथे, तर तीन हजार चारशे नव्वद कोटी इथे जी तरतूद करण्यात आलेली आहे मित्रांनो, पैशाची वाटप जी आहे ती झालेली आहे. आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जे पैसे आहे, आता आठवा जो हप्ता आहे फेब्रुवारी महिन्याचा, राज्य शासनाने महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. आतापर्यंत एकूण सात हप्त्यांची वाटप झालेली आहे. मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे, सात हप्त्यांची वाटप झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दहा हजार पाचशे रुपये आतापर्यंत मिळालेले आहे. म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे इतके हप्ते तुम्हाला इथे मिळालेले आहे. फक्त जो आहे तो आता फेब्रुवारी महिन्याचा जो आहे तो आठवा हप्ता तुम्हाला अजून इथे मिळालेला नाही. तर त्या हप्त्याची तारीख जी आहे ती जमा झालेली आहे. मित्रांनो बघून घ्या, आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे महिने बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंचवीस फेब्रुवारीपर्यंत जमा होणार आहे. तर मित्रांनो बघून घ्या, मोठी अपडेट आलेली आहे. पंचवीस फेब्रुवारीपर्यंत सर्वच महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जे आहे ते जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका. ज्या राहिलेल्या महिला आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे टाकणार आहे. त्यामुळे तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका. आता काही महिलांना मिळाले, काही महिलांना मिळाले नसेल, त्यांनी तुमचे बँक खाते पण तपासून घ्या. बँक खात्यामध्ये काय आहे, तुमचं जे आधार लिंक आहे ते सर्व चेक करून घ्या आणि लगेचच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहे. नसेल जमा होणार तर पंचवीस तारखेपर्यंत हे जमा होऊन जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.